मला एक सांग, तू माझी लेखी परवानगी घेतली रेकॉर्डिंगची?
असं मला GR किंवा आदेश सांगा, दाखवा मला की परवानगी घेतली पाहिजे.
अविश्वास दाखवता यंत्रणेवर.
ऐका ना. तुम्ही त्याचा GR सांगा साहेब.
रेकॉर्डिंग.
हो साहेब, कुणी सांगितलं? GR सांगा मला, दाखवा. GR द्या, द्या GR द्या, करा कारवाई, चला. शूटिंग काढली म्हणून तुम्ही कारवाई करताना करा कारवाई, चला.
ही पद्धत आहे ना.
तुमची शूटिंग साहेब ऐका, मी एंट्री करताना शूटिंग जाईपर्यंत शूटिंग राहील.
पहिल्यांदा माझ्याकडे
तसं नाही करत, अख्ख्या महाराष्ट्रात करतोय. तुम्हाला कारवाई करायची, उलट मी स्वागत करेल तुमच्या कारवाईचं. अख्ख्या महाराष्ट्राला बघू द्या.
तुम्हाला करून दाखवतो.
हां हां करा.
ऍक्शन घेऊन दाखवतो.
हा, घ्या ॲक्शन, चला घ्या. इथं काय असं गोपनीय आहे की आपण शूटिंग करतोय? हा.
ही पद्धत नाही.
नाही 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 हो, नाही चालेल.
ऐकून घेतो.
हो.
सकारात्मक प्रतिसाद करणं हा पर्याय नाही आहे.
हो. नाही, कोण म्हटलं तुम्हाला शूटिंग? इथं प्रतिबंध आहे, मला कायदा दाखवा. काय कायदा आहे असा शूटिंग काढायची नाही?
नाही करता येत.
कोणी सांगितलं तुम्हाला? अहो, पोलीस स्टेशनमध्ये सुद्धा शूटिंग करता येते. सुप्रीम कोर्टाने सांगितलंय का तुम्ही कुठेही शूटिंग करू शकता. तुम्ही कुठेही शूटिंग करू शकतो आम्ही.
डिपार्टमेंटला.
साहेब, आम्ही कुठेही शूटिंग करू शकतो.
इथे नाही.
नाही, तुमचा GR आहे का? मला दाखवा ना, असं काय आदेश दाखवा ना.
तुम्ही माझी परमिशन
शूटिंग करू नये. नाही, का का परमिशन घ्यायची? जनता ही देशाची मालक आहे या, आणि ही पुढारी अधिकारी हे जनतेचे सेवक आहे. आम्ही आमच्या सेवकाकडे आलोय आणि तुम्ही म्हणता माझी परवानगी का नाही घेतली?
आम्ही सेवा द्यायला नाही म्हटलं.
हा, नाही, पण शूटिंग काढायला काय प्रॉब्लेम?
आम्ही सेवा द्यायला
शूटिंग काढायला काय प्रॉब्लेम? शूटिंग काढायला काय प्रॉब्लेम आहे?
सेवा द्यायला
नाही, तुम्ही तसा काही कायद्यानं आदेश असेल तर द्या मला आदेश की मी तो नियम मोडला.
तुम्ही निवेदन वगैरे द्या. बाकी समस्या काय नाही, तुम्ही पण सांगू शकता. लेखी स्वरूपात द्या आणि अजून काही समस्या तर सांगा. बाकी मग बरं, बाकी काही नाही.
समस्या काही नाही साहेब.
बाकी नाही, काही तसं म्हणणं, फक्त म्हणणं हे आहे की एक दमदाटी करण्याची
हो साहेब, आम्ही दमदाटी नाही करती.
असे ते
आधी शूटिंग आहे माझ्याकडे, म्हणून आम्ही शूटिंग काढतो साहेब. हे अधिकारी खोटं बोलतात नंतर की आम्हाला दमदाटी केली, हे केलं, म्हणून शूटिंग काढतो साहेब. हा, माझं पूर्ण महाराष्ट्रात काम आहे साहेब. मी माझं काम प्युअर आहे साहेब.
केली म्हणून नाही, होऊ शकते.
नाही, होऊ शकते म्हणून.
नाही, त्या अनुषंगाने
अहो, मग आमच्यावर पण आरोप होऊ शकतो म्हणून मी शूटिंग काढतो. आरोप होऊ शकतो म्हणून शूटिंग काढतो.
शूटिंग काय प्रॉब्लेम नाही. चला मग, बाकी काही असेल तर मग आम्हाला कळवा हा, सर. साहेब, येतो का?
हो या. नाही, पण तुमच्या लक्षात आलं ना शूटिंग काढण्याचं कारण? आरोप होतात म्हणून, आरोप होतात म्हणून शूटिंग काढायला लागतं.
चला.
हे विनोद नाटे, तुम्ही कोणाला विचारा सर, माझं महाराष्ट्राचं काम आहे. मी वाहून घेतलेलं आहे शेतकऱ्यासाठी.
पण आमच्या शासकीय
नाही, आता इथे मला अनुभव आला. आता उलट इथून पुढे आहे का ना, इथून पुढे ना उलट आम्हाला कॅमेरे डोक्याला इकडे तिकडे बांधून कार्यालयामध्ये यावं लागेल, कारण काही आरोप होतील ना.
या.
काही आरोप होतील.
येतो सर.
ठीक आहे सर.
धन्यवाद, धन्यवाद.